आम्ही जालो गावगुंड अवघ्या पुंड भूतांशी, दुसरे ते खेळो आले एक बोले तो मिया. अवघियांचा येऊ लाग नेदू अंग शिवाया, तुका म्हणे खुंटू नाद जिंतू वाद सरतीने. हा तुकाराम महाराजांचा एक संदेश देणारा जीवनामध्ये उपयुक्त असा अभंग आहे आणि त्यावर आपल्याला आता चर्चा करायची आहे. पहिलं चरण आहे, आम्ही जालो गाव गुंड अवघ्या पुंड भूताशी. गावामध्ये काही गुंड लोक असतात, त्यांचा धाक असतो, ते चांगल्या लोकांनाही पण त्रास देतात आणि जरब बसवण्याचा प्रयत्न करतात. परंतु काही लोक ज्यांचा गावामध्ये दरारा असतो, या गुंडांवरही दरारा असतो, गाव गुंड करतात तसंच ते करतात. परंतु यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की हे जे आहेत हे चांगल्या गोष्टी निर्माण करण्यासाठी, वाईट गोष्टींवर नियंत्रण ठेवण्यासाठी गुंड झालेले असतात, त्यांनी धाक जमवलेला असतो. त्याच प्रकारचं Sant Tukaram maharaj हे वेगळ्या प्रकारचे गावगुंड म्हणतात. देवरूपी गावामध्ये देवरूपी गावामध्ये त्यांनी दरारा निर्माण केलेला आहे, धाक निर्माण केलेला आहे. कोणावर धाक? अवघ्या पुंड भूतांशी, अवघ्या बंडखोर अशा भूतांशी, शत्रूंशी, परमार्थामध्ये अडथळा आणणारे, त्याचप्रमाणे सामाजिक जीवनामध्ये अडथळा आणणारे, समस्या निर्माण करणारे, वैयक्तिक जीवनामध्ये, कौटुंबिक जीवनामध्ये समस्या निर्माण करणारे हे जे पुंडभूत आहेत यांच्यावर त्यांनी धाक जमवलेला आहे. त्यांना त्यांच्यावर दरारा निर्माण करण्यासाठी तुकाराम महाराज म्हणतात, आम्ही गाव गुंड झालो, आम्ही गाव गुंड झालो. मग हे आता पुंडभूत कोणते? इथे एक लक्षात घ्या, पंचतत्व किंवा पंचमहाभूत या ठिकाणी नाही. पृथ्वी, आप, तेज, वायू वगैरे जे आहेत पंचमहाभूत, ज्यांनी हे पूर्ण आपला देह बनलेला असतो, पूर्ण विश्व त्यांनी बनलेला आहे असं मानलं जाते, ते पंचमहाभूत नाही या ठिकाणी. तेच आपल्या डोळ्यासमोर येतात अगोदर भूत म्हटलं की, परंतु ते नाही, वेगळे. अवघ्या पुंडभूताशी या ठिकाणी पुंडभूत, बंडखोर भूत म्हटलेलं आहे आणि पंचमहाभूत बंडखोर नाही, त्यांनी पूर्ण ब विश्व बनलेलं आहे, विश्वाची निर्मितीच त्यांनी झालेलं आहे. मग हे पुंडभूत कोणते? तर हे पुंडभूत म्हणजे तुकाराम महाराजांना म्हणा म्हणायचं आहे आपले शत्रू षड्रिपू, सहा शत्रू.
जे जर जास्त झाले, ज्यांचा अतिरेक जर झाला तर सामाजिक, वैयक्तिक आणि पारमार्थिक, त्याचप्रमाणे भावनिक आणि मानसिक आरोग्य जे असते ते बिघडते. समाजाची घ घडी जी आहे ती विस्कटू शकते. असे षड्रिपू जे नियंत्रणामध्ये नसले तर खूप समस्या निर्माण होतात. हे षड्रिपू आहेत पा, काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर. साय काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर, हे ते षड्रिपू, हे ते पुंडभूत, हे ताब्यात ठेवणं, यांच्यावर नियंत्रण ठेवणं आवश्यक आहे. त्यांचं शंभर टक्के दमन करणं शक्य नाही आणि तसा प्रयत्न केला तर तो शक्य होत नाही. संत महापुरुष जे आहेत त्यांना ते शक्य आहे. आपल्यासारखे जे लोक आहेत ते त्यावर नियंत्रण ठेवू शकतो, एवढं मात्र आपण करू शकतो. काम, काम या शब्दाचा अर्थ, या भावनेचा अर्थ फक्त वासना नाही, तर उपभोग घेणे, भोग घेणे, जे जे सभोवताली दिसते त्याचा भोग घेणे. आता काम जर समजा नियंत्रणामध्ये असेल तर तो आवश्यक आहे, प्रजनन क्रियेशी त्याचा संबंध आहे. आणि हा जर नियंत्रणाबाहेर असेल, यावर जर नियंत्रण ठेवलं नाही तर मात्र त्या व्यक्तीचं स्वतःचं, समाजाचं, कुटुंबाचं, त्याचप्रमाणे पार परमार्थाचं तो करू शकत नाही. या सर्वांचं प्रचंड नुकसान होते, मानसिक शांती तर जातेच. तेव्हा म्हणून प्रत्येक धर्मामध्ये काही नियम सांगितलेले आहेत, त्या नियमांचं पालन, रूढींचं पालन, त्यानंतर ध्यानधारणा, त्याचबरोबर व्यायाम आणि सर्वात महत्त्वाचं आपल्या कुटुंबातील संस्कार हे या दोषावर नियंत्रण ठेवण्यासाठी आवश्यक आहे. आणि योग्य शिक्षण, शिक्षण म्हणजे शाळेतलं शिक्षण असं नाही, कुटुंबामधून अनौपचारिकरित्या जे मिळते ते सुद्धा शिक्षणच. तेव्हा याची सुद्धा गरज आणि सामाजिक चांगल्या वातावरणाची गरज यासाठी असते. <clears throat> तेव्हा एक मोठा असा षड्रिपूपैकी एक आहे काम. त्यानंतर दुसरा षड्रिपू आहे क्रोध. क्रोध म्हणजे राग.
आपल्या मनाविरुद्ध अगदी थोडंसं जरी काही झालं तरी काही लोकांना प्रचंड राग येतो, क्रोध येतो. परंतु राग आला, साधं राग आल्यानंतर तुम्ही पाहू शकता, अभ्यास करतो किंवा एखादं पुस्तक जरी वाचतो म्हटलं तरी तुम्ही ते वाचू शकत नाही. क्रोध जो आहे त्या क्रोधावर नियंत्रण पाहिजे. क्रोध आल्यानंतर शांत राहण्यासाठी प्रचंड पेशन्स पाहिजे, नाहीतर क्रोधामुळे नाती तुटतात, लोक एकमेकापासून दूर जातात. त्याचबरोबर आपलं कामसुद्धा आपण व्यवस्थित करू शकत नाही. ज्याच्यावर आपण रागावतो त्याचं नुकसान कमी आणि जो रागावतो त्याचंच नुकसान जास्ती होते. राग आल्यानंतर खूप राग आला म्हणजे आपले आपले म्हणजे काही लोकांचे हातपाय थरथर कापतात, काही डोळ्यांच्या बाहुल्या मोठ्या होतात, बोलणं सु सुधारत नाही, काय बोलून राहिला याचंही भान राहत नाही आणि रागाच्या भरामध्ये चुकीचं पाऊल उचलल्या जाण्याची शक्यता असते. आणि म्हणून क्रोध आवरता आला पाहिजे, हे सर्वात महत्त्वाचं आहे. क्रोध हा षड्रिपूपैकी एक रिपू आहे. तिसरा लोभ, ग्रीड. आपल्याजवळ आहे ते आपल्याजवळच राहिलं पाहिजे, दुसरं सुद्धा आपल्याजवळ आलं पाहिजे आणि सतत वाढच होत राहिली पाहिजे, खर्च होऊच नाही. ही झाली लोभी वृत्ती. एक गोष्ट लहानपणी आपण वाचली, एक याचक राजाजवळ गेला आणि राजाला म्हटलं की राजा मी निर्धन आहे, माझी खाण्याची सोय नाही, माझ्याजवळ जमीन काहीच नाही. राजाने त्याला बसवून घेतलं जवळ, त्याला विचारलं, तो म्हणे मला जमिनीची गरज आहे, मला बाकी काही नको, जमीन असली मी मग मेहनत करील हे करेल. राजानं म्हटलं ठीक आहे, किती जमीन पाहिजे? त्याला ते सांगता येईना. मग राजानं म्हटलं ठीक आहे, हा एक पट्टा आहे पन्नास साठ फुटाचा, या ठिकाणापासून सुरुवात कर आणि पश्चिमेला चालायला लाग, दिवस मावळेपर्यंत, सूर्योदयापासून तर दिवस मावळेपर्यंत, सूर्यास्तापर्यंत तू जेवढा चालशील तेवढी तुझी जमीन. मग यानं दिवस निघताबरोबर सूर्योदयाबरोबर चालायला सुरुवात केली. वाटेमध्ये त्याला तहान लागली, ऊन लागत होतं, थकवा येत होता, भूक लागली, परंतु सोय असूनही त्यानं तिकडे दुर्लक्ष केलं, शरीराचा विचारच केला नाही. शरीराला अन्न पाण्याची गरज आहे, आरामाची गरज आहे, हा विचार त्यानं केलाच नाही आणि चालत राहिला. कशापायी? लोभापायी. जमीन माझी झाली पाहिजे, जेवढं सूर्यास्तापर्यंत चालता येईल तेवढं तर चालतोच. आणि चालत राहिला चालत राहिला आणि एक वेळ अशी आली की सूर्य क्षितिजावर गेला. क्षितिजावर गेल्यानंतर तो याने विचार केला की मी खूप चाललेलो आहे आणि एवढी मोठी जमीन माझी आता झालेली आहे. हा विचार करत असतानाच त्याला चक्कर आली आणि पडला. सर्व इथेच राहिलं, त्याची जमीन इथेच राहिली. कोणाच्या कामाची? कोणाच्याच नाही. त्या अति लोभ काही कामाचा नाही.
कळावे लोभ असावा, परंतु कसं? लोभ जरूर असावा, परंतु आरोग्य सांभाळून, सामाजिक जीवनाचं भान ठेवून. अतिलोभापायी स्वतःचे आणि कुटुंबाचे हाल मात्र करू नये. अतिलोभामुळे झाला तर नाशच होतो, समस्याच निर्माण होऊ शकतात. त्यानंतर मोह, एखाद्या वस्तूची इच्छा, एखादी वस्तू प्राप्त करण्याची इच्छा, एखादी गोष्ट प्राप्त करण्याची इच्छा म्हणजे मोह. मग ती गोष्ट प्राप्त करण्यासाठी ती गोष्ट चांगली असो वाईट असो, तिच्याबद्दल मोह झाला की ती प्राप्त करायची, सारासार विचार करायचाच नाही आणि कोणत्याही मार्गाने प्राप्त करण्याचा प्रयत्न करायचा. यामुळे सुद्धा समाजामध्ये समस्या निर्माण होऊ शकतात. उदाहरण देत बसणार नाही. त्यानंतर मद, मद म्हणजे अतिगर्विष्ठपणा, अति अभिमान, अतिगर्विष्ठपणा, अति अभिमान आणि या अति अभिना अभिमानामुळे, इगोमुळे खूप लोक हर्ट होतात, आपल्यापासून दूर जातात, दुरावतात, नातेसंबंध सुद्धा तुटतात. म्हणून अतिगर्विष्ठपणा काहीही कामाचा नाही. त्यामुळे आपण आपण म्हणून तेच खरं मानायला मानायला लागतो आणि लोकांनी ते मानावं असं समजतात हे गर्विष्ठ लोक. आणि लोक त्याला दुरून पाहिलं की म्हणतात हा आता आला, हा याच्याच सांगणार आहे, खूप गर्विष्ठ माणूस आहे. आणि तो सांगायला लागला की तो त्याचं म्हणतो तेच खरं माना असं त्याचं म्हणणं असते. आणि गर्वामध्ये राहतो, खूप गर्वामध्ये, आणि त्यामुळे मग तो लोकांपासून दूर जातो. ते असा मद हा सुद्धा नियंत्रणामध्ये पाहिजे. गर्व असावा, परंतु तो म्हणजे आपण दुसऱ्या शब्दामध्ये म्हणू, आपल्याला गर्व असावा, अभिमान असावा, तो स्वाभिमानाच्या रूपामध्ये, ज्यामुळे लोक आपल्यापासून दूर जातील असं मात्र नसावं. मत्सर, आपण आनंदात असलो पाहिजे, परंतु दुसरा जर आनंदात दिसला तर त्याचा हेवा वाटायला लागतो अशा लोकांना, त्यांना त्याचं दुःख होते. हा आनंदात काय, हा आनंदात नाही राहायला पाहिजे, किंवा आपल्याजवळ ही गाडी आहे, मग समोरच्यानं एखाद्यानं तीच गाडी घेतली किंवा त्याच्यापेक्षा थोडी जरी चांगली गाडी घेतली तरी यानं चांगली गाडी घेतली, त्याचा हेवा वाटायला लागतो. एखाद्याची परिस्थिती सुधारली, एखाद्याला लॉटरीचं तिकीट लागलं, यांना प्रचंड मत्सर, प्रचंड राग त्या व्यक्तीचा येतो. अगदी लहान लहान गोष्टीचा सुद्धा मत्सर केला जातो. एखाद्याशी कोणी चांगलं बोलत असलं तर दुसरा तिथे उभा असतो, तो त्याचा राग करायला लागतो. एखाद्याला जर समाजामध्ये चांगलं म्हटलं जात असेल तर बरेच लोक असे असतात की ते मनातून त्याचा राग करतात. का? कारण मत्सरी वृत्ती. आनंदात सहभागी व्हा दुसऱ्याचे, आनंदात सहभागी होता आलं पाहिजे. आनंदात सहभागी झाल्यानं आनंद वाढतो, त्यांचाही वाढतो आणि तुमच्या आनंदामध्ये सुद्धा लोकांना सहभागी करून घ्या, म्हणजे आपला आनंद सुद्धा द्विगुणित होतो. आनंद, सुख वाटल्याने वाढते, त्याची वृद्धी होते. तेच दुःख मात्र वाटल्यानं, शेअर केल्यानं कमी होते. परंतु दुःख शेअर करत असताना, दुसऱ्याजवळ व्यक्त करत असताना आपल्याबद्दल ज्याला आदर आहे, सहानुभूती आहे, अशाजवळ व्यक्त करा. नाही तर बरेचसे लोक असे आहेत की तुमचं तुम्ही सांगत असताना रडून सांगत असले तरी ते रडायला तुम्हाला साथ देतात आणि तुमच्याजवळून उठून गेले की मग मात्र तुमच्या दुःखाचे टिंगल टवाळी ते करायला लागतात. म्हणून मित्रांनो, दुःख दुसऱ्याकडे शेअर करत असताना सावधगिरी बाळगली पाहिजे. प्रत्येकाजवळ आपलं रडगाणं सांगायचं नाही, दुःख सांगायचं नाही. मोजकेच लोक असे असतात की जे दुःख समजून घेऊ शकतात, त्यांच्याकडे व्यक्त करा. तेव्हा परत एकदा सांगतो, दुःख वाटल्याने कमी होते. दुःख शेअर कराच, आनंद सुद्धा शेअर करा. आनंद वाटल्याने द्विगुणित होतो, वाढतो, डबल होतो. तेव्हा मत्सर करू नका. आणि जे षड्रिपू आहे ते षड्रिपू नियंत्रणामध्ये ठेवण्यासाठी तुकोबा म्हणतात, आम्ही काय झालो? आम्ही गावगुंड झालो अवघ्या पुंड भूतांशी. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर यांना नियंत्रणामध्ये ठेवण्यासाठी, आमचं मन एकाग्र ठेवण्यासाठी हे नियंत्रणात असणं आवश्यक आहे. आणि त्याशिवाय मन एकाग्र होणार नाही. कोणतंही कार्य करायचं असलं मन एकाग्र पाहिजे, मनाला शांती पाहिजे, मन प्रसन्न पाहिजे, तरच आपण ते कार्य चांगलं करू शकू. आणि त्यासाठी आम्ही गावगुंड झालो असं तुकाराम महाराज म्हणतात. या पुंडभूतांसाठी आम्ही गावगुंड झालेलो आहोत. दुसरे ते खेळो आले, एक बोले तो मिया. एक आला की इतर सुद्धा खेळायला येतात, दांडगाई करायला लागतात.
असं तुकोबा म्हणतात. म्हणजे या षड्रिपूपैकी एक जरी वाढला, एक जरी नियंत्रणाबाहेर गेला तर बाकीचे सुद्धा त्याच्या मागे येतात आणि ते सुद्धा दंडेली करायला लागतात, दांडगाई करायला लागतात आणि ती आम्ही त्यांची चालू देत नाही. कारण आम्ही जालो गावगुंड अवघ्या पुंड भूतांशी असं तुकोबांनी अगोदर सांगितलेलं आहे. अवघियांचा येऊ लाग नेदू अंगाशिवाय, हे सर्वच्या सर्व जरी एकाच वेळेला आले तरी त्यांना आम्ही आमच्या शरीराला, आमच्या अंगाला स्पर्श करू देणार नाही, आमच्या मनाला स्पर्श करू देणार नाही, आमच्यावर त्यांचा परिणाम होऊ देणार नाही, त्यांना नियंत्रणात आणू. कारण आम्ही झालो गावगुंड अवघ्या पुंड भूतांशी असं तुकोबाराय यामध्ये म्हणतात. तुका म्हणे खुंटू नाद जिंतू वाद कीर्तीने. तुकाराम महाराज म्हणतात या पुंड भूतांचा, काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर यांचा आम्ही वाढच थांबवून टाकू, ते नियंत्रणामध्ये ठेवू, धाकामध्ये ठेवू आणि यांच्याशी शर्यत लावून जिंकू, गॅरंटीने जिंकू, यांच्यासोबत जिंकल्याशिवाय राहणार नाही. आणि यामधून आपण काय घ्यायचं तर हे षड्रिपू आहेत, पुंडभूत आहेत. हे पुंडभूत जर नियंत्रणामध्ये असले, योग्य ठिकाणी योग्य त्या प्रमाणामध्ये जर समजा ते अस्तित्वामध्ये असले तर काही बिघडणार नाही. परंतु हे जर नियंत्रणाबाहेर गेले, आपलं जर यांच्यावर नियंत्रण नसलं तर मात्र प्रचंड हानी समाजाची होऊ शकते, कुटुंबाची होऊ शकते, वैयक्तिक हानी होऊ शकते. त्याचबरोबर कोणत्याच कार्यामध्ये लक्ष लागत नाही. आपलं काम सोडून आता दुसरा आनंदात आहे, आपण आनंदात आहोत. मत्सर जर असला तर दुसरा आनंदात काय, त्याचा हेवा जर वाटायला लागला, आपल्यापेक्षा आनंदी दिसून राहिला, त्याचाच जर हेवा आपण करत बसलो तर आपला आनंद आहे त्यावर विरजण पडेल का नाही. म्हणून मत्सर नसावा, अतिगर्व नसावा, क्रोध नसावा, राग राग आवरताच आला पाहिजे. राग, एखाद्या विषयी प्रचंड राग येणं, त्याचं नुकसान होईल ते होऊ दे. कधी कधी आपल्याला राग आला आणि त्याचं नुकसान काहीच नाही होत. राग म्हणजे जळता निखारा आपल्या हातात घेण्यासारखं आहे. आपण आपलं शरीरच गरम होते, आपल्या मनावर तर आपला ताबा सुटतो, आपण एकाग्र राहत नाही, त्याचं नुकसान काहीच होत नाही पाहिलं तर आपल्या राग येण्यामुळे. तेव्हा ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. लोभ, मद, मोह, मत्सर, काम हे ज्या सर्व भावना ज्या आहेत, मनोव्यापार जे आहेत ते नियंत्रणामध्ये ठेवता आले पाहिजे, त्यांना योग्य वळण लावता आलं पाहिजे. आणि त्यासाठी तुकाराम महाराजांसारखं जरी आपल्याला होता आलं नाही तरी तसा प्रयत्न आपण करू शकतो, हे ताब्यामध्ये ठेवू शकतो, नियंत्रणामध्ये नक्कीच ठेवू शकतो. तेव्हा तुकोबा म्हणतात, ते परत एकदा ऐकू. आम्ही जालो गाव गुंड अवघ्या पुंड भूतांशी, दुसरे ते खेळो आले एक बोले तो मिया. अवघियांचा येऊ लाग नेदू अंगा शिवाया, नेदू अंग शिवाया. तुका म्हणे खुंटू नाद जिंतू वाद सर्तीने. जय हरी माऊली, जय हरी. चूक झाली असल्यास क्षमा असावी. आवडल्यास सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी.